मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीमध्ये ज्या मालकाचं, ज्या नंदीचं योगदान आहे, तसेच मोठा सोन्या 50-50 दावणीचे करता धरता म्हणजेच आपले जयेशदादा पाटील हे आपल्या समोर आहेत. जयदादा नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम 9 वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मागचं वर्ष आपल्यासाठी खूपच जास्त म्हणजे दुःखाचं होतं, कारण का आज आपला बावऱ्या आपल्यामध्ये नाही आहे.
बावऱ्या नाही, बावऱ्याचं नाव चालवासाठी सूर्या आणि बागड आणि सोन्याचा आशीर्वाद आहे आणि ही दोन व्यक्ती आहेत.
बरोबर.
हे API सचिनदादा देसले आमचे बंधू आहेत आणि लवकुश ब्रदर्स ते दोन्ही भाऊ आहेत माझे आणि त्यांच्या आशीर्वादांनी चाललेलं आहे सर्व व्यवस्थित आमचं.
बरोबर. दादा, आज बघायला गेलं ना तर म्हणजे दिसायला बघा बावऱ्यासारखा थोडाफार आहे, पण नक्कीच पल देखील तेवढाच छान आहे. आणि आज कुठेतरी तुमचं पण 50-50 ब्रँड चालवण्याचा प्रयत्न करताय. काय बोलताय सूर्याबद्दल? कारण का आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि मैत्रीपूर्ण लढत होती.
नाही, बिंजोड बरोबर आहे ना, कारण आमच्याकडं काल मोठी दुर्घटना घडली. ॲक्सिडेंटची केस होती एकदम, जेव्हा म्हणजे चांगला व्यक्तिमत्व गेला, त्याच्यामुळे ते रेत जमलेली, ते फोन करत होतं, मी काही कॉल उचललेला नाही. मी सकाळी भाऊंना फोन केला तर बोला अशा अशा ठिकाणी होतो. मी 12 वाजता रात्री 12, 12:15ला आलो आणि ते सांगितलं अशी अशी गाडी जमलेली आहे. बरोबर, आता जमलेली आहे तर आता अचानक त्यांनी पण लवकर बैल भरतात आणि ते आमचे नातेवाईक आहेत, संदीपभाई माली आणि ते रेत झाली आणि मैत्रीपूर्ण झाली.
दादा, ही शर्यत बघून पंढरी शेठ फडके यांची आठवण आली, कारण का ते व्यक्तिमत्व असे आहे ना की मैत्रीमध्ये पण एकदम मैत्रीपूर्ण शर्यती करायची आणि आज त्यांची नंदी पण मैदानामध्ये आली.
त्यांची बरोबरी मी करू शकत नाही.
100%.
जे पंढरी आप्पा फडके आहेत त्यांची बरोबरी करणे एवढा काही मी मोठा माणूस नाही.
बरोबर आहे.
पण त्यांच्या पावलावर पाऊल किंवा त्यांची जी म्हणजे शर्ती खेळायची आहे ते मी खेळत राहील.
नक्कीच आज आपण ना काय बोलाल, जाऊन आता वर्ष होत आलाय आणि नक्कीच त्यांची
वर्ष नाही झाला, 21 फेब्रुवारीला वर्ष होईल, अजून 1.5 महिना बाकी आहे आणि ते लवकरच मैदानात येतील आणि दिसतील.
बरोबर. बरोबर, कारण का त्यांची संपूर्ण नंदी पण आपण बघितले, मस्त एकदम साज सजावट करून आज मैदानामध्ये येऊन आलेले, एक छानसा असा फेरा पण पडला. आपण आज आलेला, आज आलेला.
आज आलेले आहेत का? मी नाही बघितले. नाही नाही, मी नाही बघितलं.
आणि पक्षा आणि त्यांचा पक्ष 7878 पक्ष आणि तो पक्ष एक तुफानी वेगाची गाडी पळाली आणि येणाऱ्या कालामध्ये आपल्याला लवकरात लवकर आपल्याला मैदानामध्ये येऊन दिसते.
आप्पांच्या आशीर्वादात ती गाडी एक नंबर पळू दे. आणि मी बाईटमध्ये सांगितलेलं पण ज्या दिवशी जयेश पाटलाचा बैल पळेल त्या दिवशी मी आप्पांच्या नावात बैल पळवणार आहे.
कारण का त्यांची जाण म्हणजे बघा तुमचं आणि त्यांचं नातं एकदम जवळचं होतं. खूप वेळा बघितलेलं तुम्ही त्यांना भेटायला जायचं किंवा ते तुम्हाला भेटायला यायचं, एक जीवाभावाचं नातं तुमचं बनलेलं आहे त्यांच्याशी. आज आपण आपल्यामध्ये नाही आहेत तरी पण त्यांची कमी भासते तुम्हाला.
खूप खूप म्हणजे कमी भासते, काय सांगू शकत नाही एवढी कमी भासते आम्हाला. आज तो माणूस जरी मैदानात असला ना तरी मनाला बरं वाटायचा.
बरोबर.
शरद हारला किंवा जिंकून द्या, तरी पण तो माणूस जर समोर आला ना, ते एकदम आनंद वाटायचा. आणि 26 जानेवारीला आहे ना, ते डबा आणलेला, जेव्हा सोन्याची शरद जिंकली तेव्हा बोलता आज सर्वात जास्ती मी जेवलोय सोन्याला बघून.
हा. बरोबर <laughs> कारण का प्रेम आहे सोन्यावरती. दादा, आता तुम्ही 26 जानेवारीचा विषय घेतला, एक फेरा पडणार आहे, काहीतरी माहिती द्या ना त्याबद्दल.
माहिती मैदानात माहीत पडेल ना.
ओके, चालेल.
हा,
म्हणजे सोन्याला बरेच दिवसानंतर ही सोन्या फॅन्स आहेत ना दादा, खरंच खूप सोन्याला बघण्यासाठी असे उत्सुक असतात का कधी आम्हाला सोन्या दिसतं, कारण का असा देखना बैल ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही.
तो अख्खा पूर्ण महाराष्ट्राचा बैल आहे आणि प्रत्येकाचा बैल आहे.
हा,
मी काही मालक नाही त्याचा, पूर्ण महाराष्ट्र मालक आहे.
बरोबर आहे.
आणि बैल थोडासा आमचा एक काल लंपीत गावला आहे, त्याच्यामुळे काही मी पुढची हे देऊ शकत नाही तुम्हाला.
बरोबर आहे. कारण का लंपी एक भयानक असा आजार आणि खूप सारा म्हणजे या नंदींना दादा लंपीपासून आता आपण बावऱ्याला गमावलंय, पण याच्यानंतर आपल्या
मानक्याला गमवला, मग बावऱ्याला गमवला, आता त्या पाखऱ्याला पण झाली. मी काल बैल पाठवून दिला तिकडे, म्हणून
दादा, अशामध्ये मग छोटा सोन्याला आणि मोठा सोन्याला कशा प्रकारे तुम्ही दूर केलं किंवा काय ट्रीटमेंट केली?
नाही, बैल वेगळ्या गोठावर ठेवलेला आम्ही.
ओके, म्हणजे आता परत सेपरेट केलं आणि यावेळेस नियोजन वगैरे चांगलं असेल आणि एकही बैलाला काहीच धक्का होणार नाही, कारण का आपण एकदा ठोकर खाल्लेली.
नाही, पूर्ण काळजी घेणार मी.
100%. दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. आज त्या दिवशी पण पुसेगावला पण दादा एक मस्त गाडी पळालेली.
खूप चांगली पळालेली गाडी, पण या बैलाला थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यांनी जास्ती इद्रपणा केली, त्याच्यामुळं 15 मिनटं गेल्यानंतर तो बैल थकून गेला पूर्ण.
चालेल. बरोबर. नक्की दादा, शुभेच्छा देतो तुम्हाला पुढच्या नियोजनासाठी आणि असेच नंदी घडवत राहा. महाराष्ट्राला तुमच्यासारख्या गाडा मालकांची खूप गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.